जाता दूर भक्तांनो, कशाला जाता दूर? कशाला जाता दूर भक्तांनो, कशाला जाता दूर? कशाला जाता दूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. कशाला जाता दूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. घरात आहे माता पिता, घरात आहे माता पिता, सेवा करा भरपूर आणि सेवा करा भरपूर, सेवा करा भरपूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. सेवा करा भरपूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. कशाला जाता दूर भक्तांनो, कशाला जाता दूर? कशाला जाता दूर भक्तांनो, कशाला जाता दूर? कशाला जाता दूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. कशाला जाता दूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. ज्या देवाने देह घडविला, ज्या देवाने देह घडविला, नामस्मरण करा भरपूर भक्तांनो, नामस्मरण करा भरपूर, नामस्मरण करा भरपूर, येथेच पंढरपूर. येथेच पंढरपूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. कशाला जाता दूर भक्तांनो, कशाला जाता दूर? कशाला जाता दूर भक्तांनो, कशाला जाता दूर? येथेच पंढरपूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. येथेच पंढरपूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. अंगणामध्ये हिरवीगार तुळस, अंगणामध्ये हिरवीगार तुळस, पूजा करा भरपूर, पूजा करा भरपूर, पूजा करा भरपूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. पूजा करा भरपूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. येथेच पंढरपूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. कशाला जाता दूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. कशाला जाता दूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. तुकारामाने गाथा लिहिली, तुकारामाने गाथा लिहिली, ज्ञान घ्या भरपूर, ज्ञान घ्या भरपूर, ज्ञान घ्या भरपूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. ज्ञान घ्या भरपूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. कशाला जाता दूर भक्तांनो, कशाला जाता दूर? कशाला जाता दूर भक्तांनो, कशाला जाता दूर? कशाला जाता दूर भक्तांनो, येथेच पंढरपूर. कशाला जाता दूर भक्तांनो, येथेच पंढरपूर.
कशाला जाता दूर भक्तांनो, येथेच पंढरपूर, येथेच पंढरपूर, येथेच पंढरपूर. पंढरीनाथ भगवान की जय.